सद्गुरू हावगी स्वामी महाराज की जय. श्री उदयगिरी निवासी सद्गुरू हावगी स्वामी नूतन मंदिर कट्टड समारंभ, सुवर्ण कळसारोहण समारंभ कार्यक्रम आयोजित केलेली आहे. ते मे 20 तारीख सुवर्ण कळस समारंभ ठेवलेली आहे. त्यानिमित्त या येणाऱ्या 13 तारीखपासून 20 तारीखपर्यंत अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य पारायण कार्यक्रम ठेवलेली आहे. पारायण म्हणजे 5000 लोक भक्तगणाच्या लोकांच्या परमरहस्य पारायण होणार आहे. त्या पारायणमध्ये आमच्या उदगीर नगरी आणि सर्व या भागात सर्व खेडे मोठ्या गावाचे सर्व सद्भक्तगण येणार आहे. त्या कार्यक्रमावर 7 दिवस पूर्ण कार्यक्रम आहे. रोज पहाटे 8:30 वाजतापासून 11पर्यंत परमरहस्य पारायण 5000 लोकांतून होणार आहे. 11 ते 12पर्यंत महाराजचे आशीर्वचन होणार. 12 ते 2पर्यंत प्रसाद कार्यक्रम, त्या 2 3पर्यंत गाथा भजन, 4 वाजता 5पर्यंत आणि प्रवचन कार्यक्रम होणार. 5 ते 6पर्यंत रिंगण, शिवपाठ, 7पर्यंत कार्यक्रम होणार आहे. रात्री 8:30 ते 10:30पर्यंत शिवकीर्तन कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व आमच्या उदगीर नगरी आणि सर्व या भागात सर्व शिष्यगण, सद्भक्तगण भाग घ्यावा, प्रसादला या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा. सर्व भागामध्ये कार्यक्रमामध्ये रोज 4 वाजता अनेक ज्ञानी लोकांच्या व्याख्यान कार्यक्रम आहे आणि 28 तारीखला रक्तदान शिबिर आणि गरीब लोकांच्या आरोग्य शिबिर, सर्व कार्यक्रम या कार्यक्रम ठेवलेली आहे. सर्वांना कार्यक्रमामध्ये येऊन आनंद घ्यावा. या शिवभक्ती कार्यक्रम सर्वांना भाग घ्या म्हणून सर्वांना आमंत्रण आहे.